मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजपासून शारदीय नवरात्र चालू झालेले आहेत. तर सकाळचं जे काही रुटीन आहे माझं, पूजा वगैरे हेही मी ना तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर त्याचा व्हिडिओ आलेला आहे, तर नक्की जाऊन बघा. आजची पूजा खूप छान अशा पद्धतीने मी मांडलेली आहे. तर आमच्या इथं म्हणजे माझ्या इथे ना घट बसत नाही आणि मी पूजा कशी करते तर ते काही मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आणि आता सुरुवातीला व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही पूजा बघितलीच असणार आहे, कशी वाटली तेही सांगा. तर आता हे दुपारनंतरचं रुटीन आहे, कारण की पूजा ते झालं, थोडासा उशीर झाला मला, मग स्वयंपाक वगैरे केला यांचा सगळ्यांचा. आणि त्याच्यानंतर आहे ना आता मला आहे ना सप्तशतीचं पाठ करायचं आहे. तर सप्तशतीचं पाठ मी कसं करते तर हे तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. मी केंद्रानुसारच करत असते, तर ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला मी कसं वाचते ते तुम तुम्हाला दाखव. तर हे आहे सप्तशतीचं पुस्तक आणि हे केंद्रातूनच मी आणलेलं आहे आणि Marathi आहे हे पुस्तक. तर आता आहे ना तुम्हाला इथे ना स्क्रीनवर दिसेल की कसं क म्हणजे सुरुवातीपासून काय वाचायचं ते, तर बघितलंच असणार आहे तुम्ही. तर आता पहिले ना आपल्याला आहे ना हे वाचायचं आहे स्वामी स्तवन, आणि मग त्याच्यानंतर एक ना स्वामींची एक माळ घ्यायची, नंतर मग देवीची माळ घ्यायची आपल्याला नवार मंत्राची, आणि त्याच्यानंतर मग हे जे पाच मंत्र आहेत हे वाचायचे. आणि त्याच्यानंतर मग पुढे आपल्याला म्हणजे तुम्हाला आता स्क्रीनवर दिसतच असणार आहे. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला देवी कवच हे वाचन करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग पूर्ण अध्याय आपल्याला घ्यायचे आहेत, म्हणजे इथून पासून सुरुवात करून मग आपल्याला शेवटपर्यंत शेवटपर्यंत म्हणजे हे घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर मेन म्हणजे हे वाचून झाल्यानंतर आपल्याला वाचायचं आहे कुंजिका स्तोत्र. म्हणजे हे वाचन झालं ना दुर्गा सप्तशतीचं, त्याच्यानंतर मग आपल्याला कुंजिका स्तोत्र वाचायचं आहे. हे नक्की वाचा, कारण की हे वाच दुर्गा शब्द वाचल्यानंतर हे वाचावंच लागतं. तर आता आहे ना हे मी काही सुरुवात करणार आहे वाचायला आणि त्याच्यानंतर मग हे वाचणार आहे.
त्याच्यानंतर सतीचा पाठ करायला घेते मी. आता हे मी वाचायला तर बसणारच आहे, पण याच्या पहिले आपल्याला संकल्प करायचा आहे. तर आता संकल्प आपण नेहमीच करतोच, म्हणजे काही आपल्याला आहे ना ग्रंथ वगैरे वाचायचं असलं तर आता आहे ना संकल्प कसा करायचा, जर आता तुम्हाला नऊ दिवस करायचे असले तर नऊ दिवस नऊ पाठ करायचे असले तर नऊ पाठाचा संकल्प किंवा चौदा, असं म्हणजे तुम्हाला जेवढे वाचायचं आहे त्या ते देवीला सांगूनच मग आपल्याला हा संकल्प करायचा आहे. तर आता मी ना मगाशी संकल्प करून घेतलेला आहे, त्याच्यानंतर मग आता मी हे वाचायला घेणार आहे. तर चला आता वाचते, नाही तर उशीर होणार आहे. चला आता सुरुचिका कॉलेजवरनं आली आहे आणि मी तिला येताना आहे ना पुण्यातनं म्हणजे फुलं आणायला सांगितली होती. तर कमळाची फुलं आहेत आणि ही काही फुलं आहेत. हसू नको. तिने ना तिला सांगितलं मी सगळी अशी काय म्हणतात त्याला सुट्टी फुलं घेऊन ये, तर तिला त्या माणसाने गंडवलंय. <laughs> कसं ते तर आहे ना, हे बघा पाणी मारलेली फुलं दिली आहेत सगळी. तर वाटलं आता ठीक आहे राहू दे म्हटलं आता, पण ही कमळाची फुलं छान भेटली तिला. हो का, अच्छा, कमळाची फुलं हाताने घेतली म्हणून चांगली आली. तर चला आता मी ना हे पाण्यामध्ये ठेवते आणि उद्या वाहील. उद्या कसं शुक्रवार आहे ना त्याच्यामुळे. आणि ते दोन हे पण आणले त्या, पण ते महाग दिले तिला. म्हटलं ठीक आहे आता तिला म्हणजे समजेल तिला आता. आता ही म्हणजे आता तिला सांगितलं, याच्या पुढे जर तिला सांगितलं फुलं आणायला तर मग ते तिला आहे ना समजेल की कशी घ्यायची आहेत ते. ठीक आहे, पहिल्यांदा झालं तिने घेतले त्याच्यामुळे. तर चला आता हे ठेवून देते. वाजले तिथं सहा. चला फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे कसं आता हे फुलं आहे ना बरेच दिवस जातील. त्यांना बसवले दोघांना अभ्यासाला आहे. आता शेवटचे दोनच पेपर राहिले दोघांचे, हिंदी आणि जी के.
त्याच्यानंतर हिंदीचं करायचं, हिंदी जी के, मग त्याच्यानंतर दहा तारखेला पिकनिक.
हम्म, हिंदीचं करायचं. हम्म, पिकनिक आहे ना आता, परीक्षा झाली की लगेच. चला तर आता इथे ना संध्याकाळची आरती आम्ही सगळेजण करतोय. म्हणजेच संध्याकाळची जी आरती आहे ना, नवरात्राची जी आरती आता मी तुम्हाला दाखवते, तर हीच मी घेत असते दरवेळेस. म्हणजे पूर्ण नऊ दिवस आहे ना देवीची हीच आरती मी घेत असते. म्हणजे दुर्गे दुर्घटभारी आहे ना ही तर घेतच असते, पण खास करून आहे ना ही आरती घेत असते, कारण की ह्या आरतीमध्ये आहे ना पूर्ण नऊ दिवसाचं आहे ना दिलेलं आहे. तर म्हणून मग मी ही आरती घेत असते.
तर आता आरती आणि ते झाल्यानंतर मी लागली इथं संध्याकाळच्या स्वयंपाकाला. तर आता आहे ना सगळ्यांना म्हणजे भाजी पोळी काही खायची नव्हती आणि मी आता इथं खिचडी करते. पण ॲक्च्युली ना नवरात्रामध्ये खिचडी करत नाही, पण आता पर्याय नव्हता मला आणि सगळ्यांना काही अशी भाजीपोळी खायची नव्हती, तर म्हणून मी आता इथे ना खिचडी करणार आहे, म्हणजे करते आहे म्हणजे मी. आणि त्याचनंतर लगेच इथं ओटा आवरून घेते मी. आणि आज मी ना माझ्या फराळाला ना थोडंफारच केलेलं होतं, ते काही मी तुमच्याबरोबर शेअर केलं नाही. आणि त्याचनंतर आता खिचडीबरोबर आहे ना मी यांना सगळ्यांना आहे ना पापड आणि शेंगदाण्याची जी चटणी आहे ती देणार आहे. तर आता इथे श्रीपाद आला, तो म्हणत होता की पापड आहे ना तू भाजू नको, तळून घे. तर म्हटलं नको, आता मी हे भाजलेले आहेत तर आता हेच खा तुम्ही. तर आता आहे ना संध्या म्हणजे जेवण आणि ते झाल्यानंतर आहे ना मी काही शूट वगैरे केलं नाही, कारण की आम्ही ना सगळेजण बिग बॉस बघत होतो. सध्या ना आता आमच्या सगळ्यांना खरंच बिग बॉस खूप आवडतं आहे, मग ते मी काही शूट केलं नाही मग नंतर. तर आता इथे सकाळी ना रात्रीचं आमचं दोघांचं ठरलं की आपण आहे ना सकाळी ना चतुर्शिंगीला जाऊया दर्शनाला पुण्यामध्ये. तर मग सकाळी ना आणि ह्या दोघांना पण सुट्टी होती, त्याच्यामुळे मग फक्त आम्ही दोघंच जण आलो. नंतर रुचिकाला कॉलेजला जायचं होतं, म्हटलं ती यायच्या पहिलेच आहे ना म्हटलं आपण दर्शन घेऊन या घेऊन येऊ म्हणजे. पण आम्हाला माहिती नव्हतं की ना म्हणजे गर्दी काहीच नसणार आहे. तर आम्ही हा विचार करून येत होतो की खूप गर्दी असणार आहे आणि जर दर्शन झालं तर ठीक आहे, नाही तर मग फक्त कलशाचं आपण दर्शन घेऊन येऊ असं आमचं ठरलेलं होतं. पण मग इथं आलो तर बघितलं तर काही एवढी गर्दी नव्हती. यांनी ना पास काढला आणि मग नंतर ना इथं आता मी ना सगळं ओटीचं सामान वगैरे घेते. दरवेळेस आता मी आम्ही आलो ना की यांच्याकडनंच घेत असतो ओटीचं सामान वगैरे. तर आता हे घेते आहे मी ओटीचं सामान आणि ते. आणि आता दर्शनाला चाललो आहे, तर बघूया आता वरती गर्दी आहे का काय ते. पण खाली तर काही गर्दी दिसत नाही, म्हणजे पहिल्यांदा झालं आहे की चतुर्शिंगीला आलो आहे आणि गर्दी नाही, नाहीतर दरवेळेस आहे ना भरपूर अशी गर्दी असते नवरात्रात मेन म्हणजे. पण एखाद्या वेळेस असं असो की दुसराच दिवस आहे म्हणून एखाद्या वेळेस गर्दी नसणार आहे, आता नंतर पुढे गर्दी होईल म्हणून. पण खरं सांगते म्हणजे पुढं तुम्हाला कळेलच की दर्शन कसं झालं आहे ते. तर आता चढते म्हणजे एवढं काही अशा पायऱ्या नाही आहे, पण ठीक आहे, थोडंफार चढायला लागतं म्हणजे. तर बघू शकता इथं गाभाऱ्यामध्ये आली आहे, गर्दी आहे पण एवढी पण नाही आहे. पण आणि शूट करायला पण इथे परवानगी होती, त्याच्यामुळे मग आता इथे मी मस्त असं शूट करते आणि तुम्हाला पण आहे ना देवीचं दर्शन घडवते आहे नवरात्रामध्ये. तर नक्की दर्शन घ्या. आणि खरं सांगते इतकं छान दर्शन झालं ना. थोडंसं पुढे गेल्यानंतर आहे ना छान अशी ओटी पण भरल्या गेली निवांत अशी. आणि न म्हणजे शूट करता नाही आलं मला ते. आणि नंतरून आहे ना खरं सांगते इतकं म्हणजे पाच मिनटं तरी मी उभी होती समोर अशी देवीची. खूप छान असं दर्शन झालं म्हणजे नवरात्राचं. आणि त्याच्यानंतर आहे ना देवीची छान अशी ओटी वगैरे भरून घेतली मी.
सिद्ध केलेली तीर्थक्षेत्राची माती, मार्बल पावडर वापरून आमच्या गुरूंनी हे सिद्ध केलेली.
केवढ्याची तानी?
हा असा सेट येतो तुम्हाला. हा अडीचशेचा आहे, हा चारचा सेट साडेचारशे, हा पाच साडेपाचशे, चारचा सेट अडीचशे.
असं छान. हा कितीचा आहे? दोनशेला द्या ना.
तर खरं सांगते म्हणजे आम्ही ना अपेक्षासुद्धा केली नव्हती एवढं छान दर्शन होईल. खरंच म्हणजे खूप म्हणजे खूपच छान झाले ह्या नवरात्राचं. आणि आता इथे मी शूट करते आहे, पण ते समोर ऊन येतं आहे माझ्या डोळ्यावर, मला काही दिसतच नव्हतं आणि हे धूप आणि ते घेत होती. तर चला आता घरी गेल्यानंतर मग मी बोलते. तर चला आली मी घरी आणि बघितलं खूप छान असं दर्शन झालं. तर आता मला आहे ना म्हणजे सकाळी पूजा वगैरे करून गेली होती मी आणि आरती आणि ते राहिले करायचं. आता साडेनऊ पावणे दहा होत आले, लवकर दर्शन झालं. आणि त्याच्यानंतर आज आहे ना शुक्रवार पण आहे, तुम्हाला सांगितलंच मी. तर आहे ना आज मला आहे ना अष्टलक्ष्मी जे दिवे होते, दिवे आणलेले होते, म्हणजे गौराईच्या वेळेसच तुम्ही ते बघितलंच नसेल, बघितलं तरी ना गौराईच्या वेळेसचे ना व्हिडिओ जाऊन बघा, खरंच खूप छान झालेले आहेत. तर आहे ना काल जमलं नाही मला, म्हणजे लक्षातच नाही, पण म्हटलं आज शुक्रवार आहे आणि शुक्रवारीच आहे ना अष्टलक्ष्मी चं आहे ना पूजन करायचं असतं. तर म्हटलं मग आता आहे ना पहिले ना ती पूजा करून घेते मी दिव्याची आणि नंतर मग आरती करते. चला तुमच्याबरोबर पण शेअर करते. तर कसं आज शुक्रवार पण आहे आणि म्हणजे म्हणजे वैभवलक्ष्मीचे शुक्रवार पण चालू आहे, पण नेमकी आता कसं आज नवरात्र आल्यामुळे हा उपास घडणार नाही, म्हणजे कसं आता आपल्याला पूजा वगैरे मांडता येणार नाही. तर म्हणून म्हटलं मग कसं अष्टलक्ष्मीचं पण म्हणजे दिव्याचं आपल्याला पूजन करता येईल, त्याच्यामुळे मग आता मी इथे ना पूजा आणि ते करून घेते आहे. तर आता सुरुवातीला मी ना अष्टगंध आणि हळद ते लावून घेते आहे आणि त्याच्यानंतर मग कुंकू आणि ते, तर असं आहे ना छान अशी पूजा करून घेणार आहे. आणि सकाळीच रुचिकाने म्हणजे कालच रुचिकाने फुलं आणली होती, त्यात वेणी होती, मग ती पण आहे ना छान अशी लावून घेणार आहे. तर पूर्ण काही आहे ना आता आहे ना मी ह्याचं म्हणजे या दिव्याचं आहे ना पूजन करून घेणार आहे.